मागे मर्ढेकरांच्या कवितेचं रसग्रहण करताना आशाजींच्या चांदणे शिंपीत जाशी या काव्याचे, या गीताचं रसग्रहण तुमच्याकडून ऐकायला आवडेल अशी एक प्रतिक्रिया होती. आनंद स्वरूप हंसध्वनी रागातलं हे गीत चंद्र पृथ्वीसाठी गातोय अशी कल्पना आहे. थोड्या तांत्रिक माहितीसहित हे शृंगारपूर्ण शब्दगीत उलगडून सांगते. बरं, एक प्रश्न आहे. मोकळ्या माळावर पौर्णिमेच्या रात्री किंवा समुद्र किनाऱ्यावर रात्री चांदणं पडतं तेव्हा लाटा चमचमतात, तेव्हा आपण म्हणतो की ती सुरेख चांदणं पडलं आहे. आता चंद्राच्या तुलनेत पृथ्वी किती मोठी आहे? तेव्हा चंद्राच्या पृष्ठभागावरून पृथ्वीवरून सूर्याचा परावर्तित होणारा प्रकाश हा केवढा असेल याची केवळ कल्पनाच करा. म्हणून राजा बढे म्हणतात, चांदणे शिंपीत जाशी चालता तू चंचले, ओंजळी उधळीत मोती हासरी तारा फुले. चंचल म्हणालेत ते पृथ्वीला. सूर्यही फिरतोय, फिरतोय का, कशा प्रकारे, कोणाच्या कक्षेत, किती वेगाने, आपल्याला अजून माहिती नाहीये. आपण त्याला स्वयंभू म्हणतो ना, पण त्या सूर्याभोवती पृथ्वी मात्र कोणत्या वेगात फिरते हे आपल्याला माहिती आहे. तिच्या त्या वेगाला उद्देशून चंद्र तिला चंचला म्हणतोय. तिच्या भरती ओहोटीच्या वेळा आणि त्या आंदोलनांनी फेसाळणारे समुद्र किनारे अगदी उसळून उसळून येत असतात. किनाऱ्यांवर फेसाळ थेंब फेकत असतात. मोत्यांसारखे दिसणारे हे जलघन म्हणजे मोती अशी कल्पना तो करतो. या ओळीचा अर्थ असाही लावला जातो, पृथ्वीची प्रभा इतकी शीतल आहे, तसंच चंद्रावरचं वातावरण दूषित नसल्याने तारे अधिक दिसतात. तेव्हा ही ताराफुले म्हणजेच तिने उधळलेले मोती आहेत. राजा बढे यांनी लिहिलेल्या या गीताला पंडित हृदयनाथ मंगेशकरांनी संगीत दिलंय आणि हे गीत Asha Bhosale यांनी गायलंय. आता पुढच्या ज्या दोन ओळी आहेत त्या ऐकल्या की कितीही सोप्या वाटल्या तरी सहज गाता येत नाहीयेत. गाऊन पहा. आशाजींच्या गाण्याची हीच खासियत आहे. आपल्याला कल्पना आहे, मध्यंतरी लता दीदी आणि आशा दीदी यांच्यात काही वितुष्ट होती, पण सगळ्यांनीच त्यांच्यावर प्रेम केलं. संगीताचा अमूल्य वारसा असा पिढीजात लाभल्यावर होणार तरी काय. आशाजींच्या व्यक्तिमत्वात जी ग्रेस आहे ती त्यांच्या गीतातून अशी फेसाळत बाहेर पडते. त्यांचा हाच ॲटिट्यूड रसिकांना विभोर करतो. त्या ओळी आहेत, वाहती आकाशगंगा की कटीची मेखला, तेजपुंजाची झळाळी तार पदरा गुंफिले. कटीची मेखला म्हणजे कमरेची शृंखला. केव्हा रात्र जागवत आपल्या जवळच्या माणसांसोबत तारे पाहिले आहेत का? अमावास्येच्या रात्री आकाशगंगा उगवते तेव्हा ती एखाद्या पट्ट्यासारखी अशी मावळतीस पसरत पसरत जाते. ही आकाशात वाहते आहे आणि ती पृथ्वीच्या कमरेला बांधलेली साखळी आहे असं हे वर्णन. तर ते विलक्षण अतिप्रचंड तेज म्हणजे पदराला जरतारी चंदेरी तारा लावल्या आहेत अशी कल्पना.
एकोणीसशे बावन्न साली एकोणीस मार्च रोजी हे गीत राजा बढेंनी लिहिलं. रात्रीच्या दुसऱ्या प्रहरीचा राग आहे हंसध्वनी. या रागातच किती उल्हास आहे, किती वेग आहे. मूळ कर्नाटकी संगीतातला हा राग पण हिंदुस्थानी संगीतानेही आपलासा केला. तेवढ्याच सहजतेने तो रुळला सुद्धा. काहीसा बिलावल तर काहीसा कल्याण थाटाकडे झुकणारा हा राग. यात मध्यम आणि धैवत स्वर वर्जित आहेत. सर्व शुद्ध स्वरांसोबत पंचम रिषभ, रिषभ निषाद तसंच षडज पंचम यात दिसून येतो. आता इथे पहा, चंद्र पृथ्वीच्या जुरणी लागला आहे. जसा तो म्हणतो की माझं सगळं समर्पण तुझ्या पायाशी आहे, तुझ्या नादात तुझ्या भोवतीने मी फिरत राहतो. शब्द आहेत, गुंतविले जीव हे मंजीर की पायी तुझ्या, जे तुझ्या तालावरी बोलांवरी नादावरी. मंजिरी म्हणजे पैंजण, पायातले छुमछुम. हे गीत म्हणजे हृदयनाथ मंगेशकरांचं पहिलं भावगीत. आता काळ पहा म्हणजे किती मागचा असेल. हे गीत जेव्हा रेकॉर्ड झालं तेव्हा कोणताही उपग्रह पृथ्वीवरून सोडला गेला नव्हता. अठ्ठावन्न साली चार वर्षांनी रशियाने स्पुटनिक सोडला. तोवर ही सगळी कल्पनाचित्रच होती, याचे कुठलेही फोटो अवेलेबल नव्हते. राजा यांनी ही कल्पनाचित्रच काढली आहेत. कवी कल्पना किती अत्युच्च असतात ते ह्यातून दिसतं. दुसरी एक मेख म्हणजे हृदयनाथजी कोणतंही गीत अर्थ समजल्याशिवाय गात नाहीत. तेव्हा या गीताचा त्यांना अर्थ काय सांगितला गेला असेल हे जाणून घेणं ही सुद्धा पर्वणी आहे. शेवटच्या ओळीत ते म्हणतात, गे निळावंती कशाला झाकीशी काया तुझी. पृथ्वी निळी दिसते. कोणतेही निखळ सौंदर्य अनावृत्त पाहायला आपल्याला आवडतच ना. विमानात बसल्यावर बाहेर पाहताना मात्र क्षितिजापर्यंत पसरलेले शुभ्र ढगच दिसतात, तर कधी कधी हेच पुंजक्या पुंजक्यातून वाहत असतात. तिचं अवीट लोभसवाणं नीलगर्भित सौंदर्य मोकळं केव्हा दिसेल या प्रतीक्षेत तिच्याशी तो फिरत राहतो आणि म्हणतो, पाहू दे मेघाविण सौंदर्य तुझे मोकळे, चांदणे शिंपीत जाशी चालता तू चंचले. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. महा एम टी बीचं Facebook पेज लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.